तुम्हाला वाटेल तेव्हा मला वरती पाठवणार वाटेल तेव्हा खाली आणणार मी तुमच्या हातातलं खेळणं आहे का छगन भुजबळ आलेल्या कार्यकर्त्यांनी माझ्या समोर त्यांच्या वेदना आणि दुःख मांडले मी पण त्यांना जे घडले आहे ते सांगितलं मी माझ्या मतदारसंघात आज जातोय उद्या पुन्हा एक समता परिषदेची बैठक आहे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये निराशा आहे सुसंस्कृतपणे आपल्या भावना व्यक्त करा असे सांगितले जोडे मारो आंदोलन करू नका असे आवाहन मी केले आहे प्रश्न मंत्रिपदाचा नाही ज्या प्रकारे अवहेलना केली आहे त्याचा आहे पक्षाचे प्रमुख निर्णय घेतात आमच्या पक्षाचे प्रमुख अजित पवार आहेत लोकसभा निवडणुकीत देखील मला वरून निवडणूक लढण्यासाठी सांगितले होते एक महिना झाला तरी माझं नाव जाहीर झाले नाही माझ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेवटपर्यंत आग्रह धरला होता मी चाळीस वर्षापासून मी इथे आहे म्हणून मला राज्यसभा द्या अशी माझी मागणी होती पण आता मी लढलो आणि आता मला जाण्यासाठी सांगत आहेत प्रफुल्ल पटेल समीर भुजबळ यांच्या संपर्कात आहेत ते त्यांच्याशी बोलत आहेत तुम्हाला वाटेल तेव्हा मला वरती पाठवणार वाटेल तेव्हा खाली आणणार मी तुमच्या हातातलं खेळणं आहे का भुजबळांचा संतप्त सवाल तुम्ही उट म्हटले की उट आणि बस म्हटले की बस हे ऐकणारा छगन भुजबळ असा मनुष्य नाही मी महाराष्ट्रातले लिडर्स येणार लोकांना भेटणार असं म्हणलंय त्यावेळेला चार सहा महिन्यापूर्वी त्यावेळेला होय त्यावेळेला माझं ऐकलं नाही आणि आता म्हणजे मी काही लहान खेळणं का तुमच्या हातातलं तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही आता वरते आता बसा खाली आता निवडणूक लढवा बर तेही जाऊ द्या पण माझ्या मतदारसंघातील लोकांना मी राजीनामा दिल्यानंतर काय वाटेल मी त्यांना सांगितलं मी नक्कीच आला मला जायचं आहे पण मला थोडे दिवस द्या मला मतदारसंघामध्ये माझी काही काम आहे पूर्ण ती पूर्ण करतो लोकांची समजून मग जाऊ तुम्ही म्हणणार बस बस वोट फोट छगन भुजबळ तसा म्हटलंय हो मला हे बघा लोकसभेवर मी जातो म्हणालो ऐन वेळा तुम्ही कच खाल्ले नाव जाहीर नाही केलं राज्यसभेची जागा आली मी म्हटलं मला जाऊ द्या दाला सुनीत पाठवायचं मी म्हटलं बघा मी काय बोलतो दुसरी जागा आली त्या ठिकाणी मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील यांचं नाव द्यायला लागलं अरे म्हटलं मला जाऊ द्या माझा फायदा तुम्हाला होईल पक्षाला माझा चांगला फायदा तुम्हाला पक्षावर मला जाऊ द्या मी चाळीस वर्ष झाली असे आहे मी त्यांना शब्द दिला आणि तुम्ही जे आहे हे इथे लढाईत असणं आणि महाराष्ट्रात असणं हे पक्षाची गरज आहे आणि तुम्हाला लढलं पाहिजे लढलो आणि लढल्यानंतर आता ते सांगतात की तुम्ही राज्यसभेवर जा मकरंद पाटील यांना मंत्री करायचं त्यांनी ते केलं आता त्यांना ते त्याच्या भावाला सांगणार तू राजीनामा ते खाली आहे आणि मग मी मला सांगणार तुम्ही आता जा मी म्हटलं मला पाहिजे होते हे तर मला मी लपून ठेवलं नाही पण आता मी निवडणूक लढलो आत्ताच संपली निवडणूक अजून त्या मतदारसंघाला काही प्रश्न निर्माण झालेले आहेत ते सोडायचे आहेत माझ्यासाठी जीव काढला माझ्या लोकांनी मला निवडून आणण्यासाठी मी त्यांच्या त्यांना मी काय सांगू मी राजीनामा देऊ शकत नाही कारण राज्यसभेवर जायचं असेल तर विधानसभेचा राजीनामा द्यावा लागेल आणि मी त्यांना सांगितलं एक दोन वर्ष द्या मला काय मी जातो तोपर्यंत माझ्या मतदारसंघातील आणि मग त्यांचा त्यांचा निरोप घेऊन हे तुमच्याकडे येतो आणि मग जातो त्याच्यानंतर ते म्हणाले आपण चर्चा करू बसू ते कधी बसलेच नाही संपर्क करताय तुम्हाला फोन करताय त्यांचा फोन उचलत नाही असं अजिबात चुकीची गोष्ट आहे प्रफुल्ल पटेल जे आहेत यांना फोन करतायत आणि हे फोनवर त्यांच्याशी बोलतात अमित हे खरं आहे त्यांनीच सांगितलं होतं लोकसभेमध्ये उभे राहा म्हणून होळीच्या दिवशी मी इकडे आम्ही निघालो आम्हाला ताबडतंपणे परत या आणि त्यांनी सांगितलं की मोदी साहेबांनी आणि अमित शहा साहेबांनी सांगितलं की नाशिकला भुजबळच उभे राहणार मी म्हटलं बरं आमची नाही आम्हाला तुम्ही एकदम शॉक केला चोवीस तास द्या आम्ही उद्या सांगतो तुम्हाला परत उद्या गेलो म्हटलो दुसरं कोणाला समीरराव राव कारण दुसरं कोणाला नाही म्हणजे को ना। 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 तुमचं नाव त्याने प्रकर्षण घेऊन सुरू करा एक म्हणणा मग आम्ही आणि एक चांगलं वातावरण निर्माण झालं अर्थात एक तर सर्व समाजाचे मग दलित मुस्लिम आदिवासी ओबीसी काय अगदी ब्राह्मण समाजाचे सुद्धा येऊन गेले आणि विशेषतः ज्यांना नाशिकच्या डेव्हलपमेंट मध्ये रस आहे ते सगळे जी मंडळी जे आहेत ती येऊन गेली की तुम्ही बरं झालं आम्ही तुमच्या पाठीमाग उभं राहणार आता नाशिकचे पाऊल आणते आणि पाऊल पुढे पडेल आम्ही प्रयत्न सुरू केले पण एक आठवडा झाला दोन आठवडे झाले खरं म्हणजे जर तुम्ही आम्हाला एवढ्या यांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे तर आठ दिवसामध्ये तुम्ही नाव जाहीर करायचं पंधरा दिवसात करायचं होतं एक महिना झाला तरी सगळ्यांच्या अच्छा महाराष्ट्राची नावं जाहीर झाली आमचं नाव जाहीर होत नाही मग मी म्हटलं ठीक आहे आता माघार घेतो खरं मी अशा प्रकारचे जे आहे आस लावून डोळे लावून बसणार नाही तुमच्या तिकिटासाठी एक गाण्याच्या ओळी होत्या जहा नाही चायनाही अनेक ठिकाण आले कार्यकर्त्यांनी जे आहे आपलं दुःख आपली निराशा आपली उद्विग्नता जी आहे ती प्रत्येकाच्या आपल्या आपल्या वेगवेगळ्या भाषेमध्ये त्यांनी मांडले आणि मी पण त्यांना जो आहे जे काही झालंय गेल्या पाच सहा महिन्यापासून लोकसभेपासून त्याचा सगळा इतिहास त्यांच्याकडून मांडला आणि एकूण जे आहे त्याचा आता परत मतदारसंघामध्ये आम्ही जातो आहोत तिथे काही लोक म्हणतात त्यांच्याशी चर्चा करू परत उद्या महाराष्ट्रातले सगळे आमचे कार्यकर्ते जे आहेत समर्थक आहेत ओबीसीचे लोक आहेत क्षमता परिषदेचे लोक आहेत हे सगळे जे आहेत उद्या येणार आहे त्या सगळ्यांशी चर्चा करू आम्ही जो विचार करू शांतपणे करू परंतु सगळ्यांच्या मनामध्ये राग आहे निराशा आहे आम्ही त्यांना सगळ्यांना एवढं सांगितलंय की जे काही तुम्हाला व्यक्त करायची तुमची मतं ती मोबाईलवर सुद्धा किंवा बाहेर सुद्धा आपल्या असंस्कृष्टपणे कोणी काही बोलू नये नसावे नसावी चप्पल मार वगैरे जे काय करता तुम्ही ते अजिबात बंद झालं पाहिजे ठीक आहे तुमची तुमची मत जे आहेत लोकशाहीमध्ये ती तुम्हाला व्यक्त करण्याचा अधिकार आहे परंतु कुठे असंस्कृतपणा नको शब्द जपून वापरा आणि चप्पल मार वगैरे आंदोलनाला बिलकुल थारा देऊ नका अजिबात असलं काही करायचं नाही तेवढं त्यांना ना सांगितलं आता बाकीचं बघू काय आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस शिरदकवारांबरोबर होता तेव्हा ही सिनियरच घेते होते आत्ता ही अजिदादांबरोबर सर्व सिनियर नेते पण आपल्याला येणक मंत्रीपद कुणी नाकारलं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे शोधावा लागेल ना तोच तो प्रयत्न चालू आहे कुणी नाकारलं आणि कुणी नाकारलं तरी शेवटी जे आहेत त्या त्या पक्षाचा जो प्रमुख आहे बीजेपीचा प्रमुख जे आहेत तिथले मधले ते देवेंद्र फडणवीस ते निर्णय घेतात शिंदे गटाचे जे, जे प्रमुख आहेत ते शिंदे साहेब आहेत ते त्यांच्या गटाचा निर्णय घेतात